नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता इन्स्पेक्टर साहेब सत्याला म्हणू लागतात, ए सत्यजित गायकवाड, तू जरी आता बेल मिळून सुटला असला ना तरीही तुला कायम इथेच माझ्या हाताखाली जेलमध्ये सडायचे विसरू नको. तू संजय साखरेला नाही पितांबर जाधवला अपघाती मृत्यू करून मारलंय, त्यामुळे तुझ्यावरची केस मागे घेतली जाणार नाही. आता मात्र सत्या आणि मीराला धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब संजय साखरेला म्हणू लागतात, ए तुझं यात काही संबंध नाही आहे, तू निघ इकडनं. आता संजय साखरे तिकडनं निघालेलं असताना सत्या त्याला थांबवतो आणि म्हणू लागते, ए तोंडवर करून कुठे निघाला रे, थांब, तूच होता तो, इकडनं कुठेही जायचं नाही या. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए सत्या, तू चुकीचा माणूस घेऊन आलाय, हा तो माणूस नाही आहे, त्यामुळे लगेच निघायचं इकडनं. आता सत्या अजून काही बोलणार तेच मीरा सत्याचा हात पकडते आणि मग लागते, हो थांबा, जाऊ दे त्या संजय साखरेला, आणि आता इथे बोलून काही उपयोग नाही आहे, कारण यांना आपण काय बोलतोय ना हेच समजत नाही आहे, त्यामुळे आता हे सगळं कसं निस्तरायचं ना हे आपल्यालाच बघावं लागेल. असे म्हणून आता मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि ओढतच त्याला तिकडनं बाहेर घेऊन जाते. त्याच वेळेस आजूबाजूला जे माणसं हवालदार वगैरे जमलेले असतात त्यांना लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए तुमचं काय तमाशा बघून झाला असेल ना, चला लागा कामाला, असे म्हणून सगळ्यांना आता तिकडनं काढून देतात. त्याच वेळेस इकडे रिया मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा तिचे डॅडा म्हणू लागतात, रिया हा जो तू फोटो दाखवते ना हा फोटो तुझ्या मोबाईलमधनं आणि तुझ्या आयुष्यातनं कायमचा डिलीट करून टाक, सांगून ठेवतो. जर तू असं नाही केलं ना तर मी या रवीचं काय करेन ना सांगता येणार नाही या. त्यावर लगेच रिया ओरडतच म्हणू लागते, डॅडा अरे काय करायचं राहिलंय बाकी, अरे सांग ना, तुम्हाला हवं तसं तुम्ही वागताय ना, तुम्हाला जे पटतंय तेच करताय ना, मग अजून काय करणार आहात तुम्ही? त्यावर लगेच आता रियाची मम्मा म्हणू लागते, हे बघ रिया, तू कुणाशी बोलते याचं भान ठेव, काही मॅनर्स वगैरे आहे की नाही तुला? त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, मम्मा बंद कर हे सगळं, का एवढा मेलोड्रामा करते, अगं मी माझ्या डॅडाशी बोलते आणि तुम्ही ज्या मुलाशी माझं लग्न ठरवलंय ना त्या मुलाशी मी कधीही लग्न करणार नाही, मी शेवटचं सांगते या. त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, रिया तू कितीही काहीही म्हण, पण आम्ही रॉकी म्हणून एकदम योग्य आणि चांगला मुलगा तुझ्यासाठी निवडलाय आणि त्यातच तुझं भलं आहे, त्यामुळे रॉकीचं आणि तुझं लग्न होणार हा आमचा फायनल निर्णय आहे आणि हाच निर्णय फायनल असणार आहे, त्यामुळे तुला रॉकीशी लग्न करावंच लागणार आहे. तेव्हा लगेच रागाच्या भरातच रिया आता तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस तिची मामा म्हणू लागते, रिया थांब, रिया थांब, तू कुठेही जाऊ शकत नाही. तेव्हा लगेच आता तिचे डॅडा म्हणू लागतात, शलाका जाऊ दे तिला, कुठे जाणार आहे, जाऊन जाऊन राग शांत झाल्यानंतर इकडेच येईल ती, परत इथेच येईल आणि शलाका तू टेन्शन घेऊ नको, आपण जसं ठरवलंय ना तसंच होणार आहे.
चीप सुधाकर भिकारी आणि त्याचा मुलगाही त्याच्यासारखाच, पण नाही त्याच्या पोरालाही मी रस्त्यावर आणलं ना तर नावाचा विक्रांत नाही. त्यामुळे आपण रियाचं लग्न रॉकी बरोबरच लावणार असे आता विक्रांतने शलाकाला सांगितलेले असते. तर इकडे सत्या मात्र खूपच रागवलेला असतो. तो रागाच्या भरातच आता वकील साहेबांकडे येतो आणि मग लागतो, वकील साहेब अहो हे समजा काय होऊन बसलंय, हे सगळं काय चालू, संजय साखरे कोण, पितांबर जाधव कोण, यात काही फरक आहे की नाही? त्यावर लगेच वकील साहेब लागतात, एक मिनिट, तुम्हाला काय म्हणायचं आहे नेमकं, मला सविस्तरपणे सांगा बरं, शांततेत बसा बरं मॅडम, तुम्ही पण बसा. आता मीरा आणि सत्य दोघेही खुर्चीवरती बसतात आणि लगेच आता सत्य सांगू लागतो, साहेब आम्ही त्या संजय साखरेला पकडलं आणि त्याला पोलीस स्टेशनला घेऊन गेलो आणि तिकडे गेल्यानंतर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात की हा संजय साखरे नाहीच आहे, हा तुमच्या गाडीखाली गेलाच नव्हता, दुसराच कोणीतरी पितांबर जाधव तुमच्या गाडीखाली गेलाय, असं कसं होऊ शकतं, हा पितांबर जाधव मधनंच कुठून आला? नाही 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 साहेब, हे काय झालं ना काही समजत नाही. त्यावर आता लगेच वकील साहेब म्हणू लागतात, सत्यजित अरे तुम्ही काय बोलतायत, मला काहीच समजत नाही, नेमकं काय झालंय सविस्तरपणे सांगा बरं, मला समजेल असं. आता मात्र सत्य म्हणू लागतो, साहेब अहो कसं सांगू तुम्हाला, हे बघा संजय साखरे साखरेच आहे, पण इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की जाधव पाहिजे. त्यावर लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, अहो तुम्ही थांबा बरं, मी बोलते त्यांच्याशी, वकील साहेब मी तुम्हाला सगळं काही समजून सांगते असे म्हणून आता मीराने सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते. तेव्हा मीराला आता कसा संजय साखरेचा पत्ता मिळाला. सत्या आणि मीराने सगळीकडे शोध घेतल्यानंतर संजय साखरेचं घर ते सगळं काही त्यांना माहीत झालेलं असतं आणि जेव्हा ते संजय साखरेला पकडलेलं असतं त्यानंतर त्याच्या बायकोनेही गुन्हा कबूल केलेला असतो की संजय साखरेने पैशासाठी हा ॲक्सिडेंट वगैरे केलेला असतो. हे सगळं काही झालेलं असतानाही आम्ही त्या संजय साखरेला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलो, पण तिकडे गेल्यानंतर इन्स्पेक्टर साहेबांनी दुसरंच नाव समोर केलं, काय तर म्हणे पितांबर जाधव यांच्या गाडीखाली गेलाय आणि त्याचा अपघाती मृत्यू झाला म्हणून यांना अटक केली, या गुन्ह्याखाली यांना जेलमध्ये जावं लागलं असं त्यांनी सांगितलंय आम्हाला. साहेब हे कसं शक्य आहे, आधी तर संजय साखरेच होता ना, मग हा पितांबर जाधव कुठनं आला असे आता मीरा वकील साहेबांना विचारू लागते. त्याच वेळेस आता लगेच वकील साहेब म्हणू लागतात, बरोबर आहे इन्स्पेक्टर साहेब अगदी बरोबर बोलताय. तेव्हा मात्र सत्या आणि मीराला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, काय हे कसं शक्य आहे वकील साहेब? तेव्हा लगेच आता वकील साहेब म्हणू लागतात, हे बघा हे तुमचे बेलचे पेपर, सत्यजित सुधाकर गायकवाड यांच्या हातनं पितांबर जाधव या माणसाचाच मृत्यू झाला यावर नाव लिहिलेलं आहे. आता मात्र सत्या आणि मीराला धक्काच बसतो. तर इकडे आता रिया रागाच्या भरात घरातनं बाहेर पडलेली असते. आता त्याच वेळेस आता ती इकडे रेस्टॉरंटमध्ये रवीकडे येते. रवी आता विचार करत चाललेला असतो. तेवढ्यात रिया येते आणि लगेच रवीचा हात पकडते आणि रवीला म्हणू लागते, रवी अरे किती दिवस तू असा इग्नोर करणार आहे मला रवी? अरे बोल ना काहीतरी. आज जर तू काही बोलला नाही ना रवी तर सगळ्या गोष्टी हाताबाहेर जातील रवी. सांग ना, बोल ना पटकन. तुझं माझ्यावर प्रेम आहे ना रवी, हे मला माहिती, पण तू फक्त एकदा बोल रवी, नाहीतर सगळ्या गोष्टी वेळ निघून गेल्यानंतर बोलून उपयोग नाही आहे रवी, सांग पटकन. त्यावर लगेच आता रवी म्हणू लागतो, काय झालं, का गोष्टी हाताबाहेर जातील रिया? तेव्हा रिया म्हणू लागते, कारण माझ्या डॅडाने माझं लग्न ठरवलंय रवी. अरे पत्रिका छापल्या माझ्या डॅडाने, त्यामुळे आत्ताच वेळ आहे रवी, बोल पटकन, सांग तुझ्या मनात काय. हे बघ, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझंही माझ्यावर आहे रवी, त्यामुळे प्लीज बोल रवी. तेवढ्यात आता रवीला आपल्या बाबांचे शब्द आठवतात. सकाळीच बाबांनी सांगितलेलं असतं, खरंच रवी मला तुझं कौतुक वाटतं. अरे तुझ्या जागेवर जर दुसरा पोरगा असता ना तर त्या दोन चार महिन्याच्या प्रेम झालेल्या पोरीसाठी तू जन्म दिलेल्या, आयुष्यभर सांभाळलेल्या आईवडिलांना सोडून, भावंडांना सोडून त्या पोरीबरोबर निघून गेला असता. त्यामुळे खरंच रवी मला तुझा अभिमान वाटतो. आता बाबांचे हे सगळे काही शब्द आठवताच रवी मात्र सुन्न झालेला असतो. त्याच वेळेस तो आता रियाच्या हातनं लगेच आपला हात ओढून मागे घेतो आणि म्हणू लागतो, नाही रिया, वेळेला उशीर झालेला नाही, जे काही चालू आहे ते अगदी योग्य आहे. आता रिया मात्र रवीकडेच बघू लागते. तर इकडे आता सत्या म्हणू लागतो, काय बोलताय वकील साहेब तुम्ही, अहो हे कसं शक्य आहे? नाही नाही नाही, आधी तर पितांबर जाधवचं नाव कुठेच नव्हतं, मग हा प्रॉब्लेम झाला आहे नेमकं काही समजेनासं झालं आहे. अहो तुम्हाला मी सविस्तरपणे सांगतो, माझ्याकडनं जो ॲक्सिडेंट म्हणजे माझ्याकडनं मुळात झालेलाच नाही आहे, पण जे काही झालं होतं ना ते झालं होतं ना तेव्हा हाच माणूस तिकडे होता आणि हा माणूस व्हिडिओमध्ये दिसतोय वकील साहेब. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो वकील साहेब, मला ते वॉचमॅन काकांनी जो व्हिडिओ दिला होता ना त्या ॲक्सिडेंटचा, त्यामध्ये हाच माणूस आहे आणि तो म्हणजे संजय साखरे. पण आता असं नाव का बदललं जातं हेच समजत नाही आहे. सत्या आता ॲक्सिडेंट झालं तेव्हाची सगळी काही माहिती वकील साहेबांना सांगू लागतो. त्यावर लगेच वकील साहेब म्हणू लागतात, पण नाही, यावर तर पितांबर जाधवच नाव लिहिलं आहे आणि त्याच्याच अपघाती मृत्यूच्या केसमध्ये तुला अडकवलं गेलंय सत्या. आणि हे बघ सत्यजित सुधाकर गायकवाड, अरे तुझ्याकडनं हायवेला ॲक्सिडेंट झालेला माणूस हाच आहे, संजय साखरे नाहीच आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय? अहो पण साहेब माझ्याकडनं हायवेला ॲक्सिडेंट झालाच नाही, माझ्याकडनं एम जी रोडला ॲक्सिडेंट झाला होता, नवरंग चौथा तिकडेच झाला होता, हायवेला नाही झाला. त्यावर आता वकील साहेबांनाही मोठा प्रश्न पडलेला असतो, म्हणजे नक्की सत्यजितला या सगळ्यात कोणीतरी अडकवतंय. आता हे वकील साहेबांनाही समजलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो वकील साहेब, अहो यांच्याकडनं हायवेला नाहीच झाला ॲक्सिडेंट, यांच्याकडनं एम जी रोडला झाला होता आणि तो माणूस संजय साखरेच होता, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय, पण तरी इन्स्पेक्टर साहेब असं का वागतायत ना तेच कळत नाही. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, साहेब मुळात म्हणजे हा संजय साखरे आणि हा पितांबर जाधव या दोघांशी माझा काही संबंधच नाही आहे. का कुणास ठाऊक कुठे दुर्बुद्धी सुचली आणि मी या सगळ्या प्रकरणात अडकलो गेलो मलाच कळत नाही.
मला ना तेच कळेनासं झालंय. त्यावर लगेच वकील साहेब म्हणू लागतात, हे बघा तुम्ही दोघे असं पॅनिक होऊ नका बरं. हे बघा पॅनिक होण्याजोगीच गोष्ट आहे, पण शांततेने विचार करून आपण काहीतरी मार्ग काढू शकतो. पण मला मात्र एवढं नक्की कळालंय. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, साहेब तुम्हाला जे कळालंय ना ते मलाही समजलंय, नक्की यांना कोणीतरी अडकवण्यासाठी हे सगळं करतंय. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, हो. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, कोण माझ्या जीवावर उठलं असेल आणि का मला या संकटात अडकवतंय ना तेच कळत नाही. त्यावर लगेच वकील साहेब म्हणू लागतात, सत्यजित तुझा असा कोणी दुश्मन आहे का जो तुला जेलमध्ये पाठवण्यासाठी धडपड करू शकतो, ज्याला तू जेलमध्ये गेल्यानंतर काही फायदा होऊ शकतो, असा कोणी आहे का? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो आहे, आणि तो म्हणजे सुजित कुमार. आता मात्र सत्याही धूमकेतूकडे बघू लागतो. त्यावर लगेच वकील साहेब म्हणू लागतात, कोण? सुजित कुमार? कोण आहे हा सुजित कुमार? त्यावर मीरा म्हणू लागते, खूप नीच आणि नालायक माणूस आहे, निर्लज्ज. तेव्हा लगेच आता वकील साहेब म्हणू लागतात, पण काय संबंध तुमचा याच्याशी? तेव्हा मीरा आता सविस्तरपणे सगळं काही सांगू लागते. वकील साहेब, या माणसाचं घर होतं ना, त्या घरात आम्ही भाड्याने राहत होतो, म्हणजे लग्नाआधीपासूनच त्याची आणि आमची ओळख होती, पण खूप निर्लज्ज माणूस होता. तो माझ्या मागे लागला होता, पण मी त्याच्याशी लग्न केलं नाही म्हणून त्याने ल माझं लग्न झाल्यानंतरही माझी पाठ पुरवली, पिच्छा सोडला नाही, सतत यांना त्रास द्यायचा. यांना एकदा तर दारूच्या बाटल्या गाडीत ठेवून तेव्हाही याने जेलमध्ये टाकलं होतं आणि अडकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर यांच्या गाडीची तर पुरेने पुरे वाट लावली होती. असे त्याने खूप वेळा काय काय केले आणि यांना अडकवण्यासाठी खूप प्रयत्न केलेला आहे. एवढं करूनही त्याचं भागलं नाही. त्याने माझ्या सासूबाईंकडनं पैशासाठी घर गहाण ठेवलं आणि त्यांना पैसे दिले आणि मग सगळ्यांकडून सह्या घेऊन आमचं घर वरबडण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच वेळेस त्याने यांना धमकी दिलेली होती, तू मला माझा पापाचा घडा भरलाय असे म्हणत होता ना, मग काय करशील आता, आता वाचव तुझं घर. तेव्हा आमची पावभाजीची गाडी होती, ती गाडी त्याने उद्ध्वस्त करून दिली, तेव्हाही त्याने सगळी वाट लावली होती. आणि सर मला आताही असंच वाटतं हे सगळं सुजित कुमारनेच केलंय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे समजा त्या सुजित कुमारने केलं असलं ना तर त्या सुजित कुमारला मी सोडणार नाही. त्यावर लगेच आता वकील साहेब म्हणू लागतात, मग जर असं असेल ना तर इथून पुढे आपल्याला पाऊल अगदी जपून टाकावं लागेल. तुम्ही तुमच्या बाजूने प्रयत्न करा, मी माझ्या बाजूने प्रयत्न करतो, नक्की यावरती काहीतरी मार्ग निघेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही मला नाही वाटत आता या सगळ्यातनं मी बाहेर निघेल, असे म्हणून रागाच्या भरातच सत्या आता तिकडनं निघून जातो. तेव्हा मीरा वकील साहेबांना म्हणू लागते, साहेब मी यांच्याकडे बघते, समजावते यांना, असे म्हणून आता मीराही तिकडनं निघालेली असते. तर इकडे आता लगेच रिया रवीचा हात पकडते आणि म्हणू लागते, रवी अरे असं नको ना करू, हे बघ तू माझ्याकडे एक पाऊल टाक, तुझ्या मनात काय हे मला माहिती आहे, फक्त एक पाऊल टाक रवी, मी दहा पावलं टाकेल तुझ्याकडे. त्यामुळे प्लीज रवी, मला माहिती तुझं माझ्यावरती प्रेम आहे, आपण दोघेही एकमेकांशिवाय जगू शकत नाही, त्यामुळे रवी चल काहीतरी निर्णय घे रवी. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही रिया, नाही करू शकत मी हे सगळं. त्यामुळे प्लीज आपलं प्रेम विसरण्याचा प्रयत्न कर. तेव्हा रिया म्हणू लागते, असं कसं बोलू शकतो रवी? अरे तुला माझी आठवण नाही येत का? अरे जेव्हा माझा चेहरा डोळ्यासमोर येतो तेव्हा तुला वाटत नाही आपलं किती प्रेम आहे? आणि जेव्हा रवी तू थकून भागून घरी जातो त्यावेळेस शांत बसल्यानंतर तुला तुला आपल्या प्रेमाचे क्षण नाही आठवत का रवी? सांग ना. अरे तुला नाही वाटत का आपण दोघांनी एकमेकांबरोबर असावं, एकमेकांशी आपलं लग्न व्हावं असं नाही वाटत का रवी तुला? तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया तुला आणि मला जे वाटतंय ते अगदी योग्य आहे गं, पण आपल्या दोघांचं लग्न होणं शक्य नाही आहे रिया. आणि हे सत्य हे सत्य तुला स्वीकारावं लागेल रिया. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही रवी तू असा कसा बोलू शकतो रे? आपण काहीतरी मार्ग काढू ना, फक्त तू सांग तुझं माझ्यावर प्रेम आहे ना रवी? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, नाही रिया हे सगळं बोलून काही उपयोग नाही आहे, कारण आता हे शक्य नाही आणि तूही हे स्वीकार. असे म्हणून आता रवी तिकडनं निघालेला असतो. रियाला मात्र काय करावं काही सुचत नसतं, कारण तिच्या डॅडाने आता तिचं लग्न ठरवलेलं असतं ना. रिया ही आता विचारात तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे आता ढवळीकर सुजित कुमारला फोन करतो. आता मात्र सुजित कुमार म्हणू लागतो, काय संजय साखरेच्या जागी पितांबर जाधव, हे कसं काय झालं? तेव्हा विक्रांत ढवळीकर हसतच म्हणू लागतो, सुजित कुमार हे ढवळीकरचं डोकं आहे. अरे त्या दिवशी जेव्हा सत्यजितला बेल मिळाली होती ना तेव्हाच माझा मित्र गावडे याने मला सांगितलं होतं, तेव्हा मी खूप भडकलो होतो. त्यावर मला गावडे म्हणाला, अरे फक्त बेल मिळाली, अजून केसमधून सुटला नाही तो सत्या, आणि तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, अरे पण एवढा सगळा प्लॅन करूनही आता तो सत्या सुटणारच ना, मग काय उपयोग? त्यावर लगेच आता गावडे म्हणू लागतो, नाही विक्रांत विक्रांत तू काळजी करू नको, माझ्याकडे असा एक प्लॅन आहे ज्यामुळे हा सत्या कधीही सुटणार नाही. आता हाच तो प्लॅन असतो, संजय साखरेच्या जागी पितांबर जाधव. आणि सुजित कुमार या सत्याने एम जी रोडला ॲक्सिडेंट केला होता, पण आपण हायवेच्या ॲक्सिडेंट केसमध्ये याला अडकवलं आहे आणि ज्यामधून आता हा सत्या कधीही सुटणार नाही. आता मात्र सुजित कुमार खूपच खुश होतो आणि लागतो, वाह विक्रांत ढवळीकर, कुठला तेल लावता तुम्ही डोक्याला, अहो काय स्टाईलमधलं प्लॅनिंग केलं आहे तुम्ही, खरंच एक नंबर हा. त्यावर लगेच विक्रांत हसतच म्हणू लागतो, सुजित कुमार फक्त तेल थोपडून जमत नाही, अरे त्यासाठी असे नवीन प्लॅनिंग करावे लागतात आणि या प्लॅनमुळे आता हा सत्या कधीही सुटणार नाही. आता सत्याचं तर काम झालंय, पण आता राहिला नंबर त्या रवीचा. आता त्या रवीलाही मी असं अडकवणार आणि अशी त्याची वाट लावणार ना, बघच तू. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे चालेल, मी ठेवतो फोन. असे म्हणून सुजित कुमार फोन ठेवताच आता ढवळीकर म्हणू लागतो, रवी आता तर मी माझ्या रियाचं लग्न त्या रॉकीशी लावणार आणि नाही तुला देवीदास बनून रस्त्यावर हिंडायला लावलं ना तर नावाचा ढवळीकर नाही, असे म्हणून आता विक्रांत हसत असतो. तर इकडे रागाच्या भरातच सत्या आता सुजित कुमारकडे निघालेला असतो. तेव्हा मीरा अहो थांबा ना, अहो थांबा ना असे ओरडत ओरडत पाठीमागनं येते आणि सत्याचा हात पकडते आणि त्याला थांबवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय करू धूमकेतू मग मी, अगं या सगळ्यात तो सुजित कुमार आहे ना, जर असला ना तर मी त्याला सोडणार नाही, आता बघच मी. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा असं काही करून बसू नका, आपल्याला जे काही करावं लागेल ना ते शांततेत करावे लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं माझ्याच वाटेला काय एवढी संकटं येतात, प्रत्येक वेळेस माझ्याच वाटेला दुःख येते, मला ना तेच कळत नाही, आता मला ना कंटाळा आला या सगळ्याचा धूमकेतू, त्यामुळे प्लीज धूमकेतू मला ना असं वाटतंय मी या सगळ्यातनं बाहेर निघणारच नाही, आता अडकलोय मी गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं बोलू शकता तुम्ही, अहो तुमची धूमकेतू आहे ना तुमच्याबरोबर, तुम्ही काळजी करू नका, नक्की यावर काहीतरी मार्ग निघेल आणि तुम्ही सुटाल. त्यावर सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू आता ना माझं डोकं खूप दुखतंय गं, कसं तरी होतंय मला, त्यामुळे प्लीज मला थोड्या वेळ माझ्या मित्रांबरोबर राहू दे, मग मी येईल घरी. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे तुम्हाला जायचं ना तुम्ही जा, पण हे बघा डोकं शांत ठेवा आणि तुम्हाला कसलंही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण काही होऊ द्या पण तुमची धूमकेतू नेहमी तुमच्याबरोबर असणार आहे, त्यामुळे जा तुम्ही पण लवकर घरी या, असे म्हणून आता सत्या तिकडनं निघालेला असतो. मीराला मात्र खूप मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण आपण एवढं संजय साखरेला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं तरीही काही उपयोग नाही, कारण थोडक्यात सगळं काही मिटण्यात आलंय असं वाटत होतं, पण नाही, ह्या सगळ्या गुंतागुंतीचा काय प्रकारे काय चालू हे तिला काही समजतच नसतं. मीरा आता विचार करतच तिकडनं घरी निघालेली असते. त्याच वेळेस आता तिच्या समोरच रिया ही आता मात्र रवी काही बोलला नाही, रवीचं प्रेम आहे की नाही, खरंच तो काही बोलला नाही तर खरंच माझं रॉकीशी लग्न होईल असा विचार करत आता रवी माझी साथ द्यायला तयार नाही, त्यामुळे माझं आता खरंच लग्न होणार या टेन्शनमुळे आता रिया ही रस्त्याने पायी विचार करत निघालेली असते. त्याच वेळेस पाठीमागनं मीरा म्हणू लागते, नाही नाही मला या सगळ्यातला खरा सूत्रधार कोण आहे ना हे शोधून काढावंच लागेल आणि या गुंतागुंतीतून नेमकं टोक कुठे याचा मार्ग मला शोधावाच लागेल आणि यांना या सगळ्यातनं सुखरूप बाहेर काढावंच लागेल असा विचार मीरा करत निघत असतानाच आता पाठीमागनं एक गाडी येते. त्याच वेळेस आता रिया मात्र टेन्शनमध्ये कुठेही तिचं लक्ष नसतं, त्यामुळे ती गाडी आता रिया जवळ येते. आता तिच्या अंगावरती येणार तरीही रिया काही त्या गाडीकडे बघत नाही. आता मात्र मीराला धक्काच असतो. मीरा जोरात ओरडत असते, अगं ए तुझ्या अंगावर गाडी येईल हो बाजूला, पण रियाचं काही लक्षच नसतं. त्याच वेळेस आता ती गाडी रियाला धक्का मारणार तेच पटकन मीरा धावत जाते आणि रियाला बाजूला ओढते आणि लगेच त्या गाडीवाल्याला म्हणू लागते, ए अरे समोर माणसं तुला बघून चालता नाही येत का, अरे दिसत नाही का?
त्याच वेळेस आता ती गाडी तिकडनं निघून गेलेली असते. तेव्हा मीरा लगेच आता रियाकडे बघतच ओरडतच म्हणू लागते, ए तुला मरायची हौस आली का, मरायचंय का तुला? तेवढ्यात आता रियाचा चेहरा बघताच मीरा तर धक्काच बसतो. काय रिया, आणि गाडीखाली का जात होती तू? आता मात्र रिया मीराला कसं लग्नाचं सत्य सांगणार आणि मीरा मग हे कसं लग्न थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मोठ्या संकटात सत्या अडकलेला असतो. यामुळे मीराचं घरात कुठेही लक्ष लागत नसतं. मीरा आता चपात्या बनवत असते. त्याच वेळेस आता या विचारामुळे तव्यावरची चपाती जळून जाते. तेवढ्यात निरूपा येते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, अगं चपाती जळाली, तुझ्या आईबापाने तुला असं शिकवलं का? अगं या अशा चपात्या जाळणं शिकवलं का तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो दरवेळेस काही झालं की तुम्ही माझ्या आईवडिलांना का मध्ये आणता? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आणणार, तुझ्या आईवडिलांना मध्ये आणणार, कारण तुझ्या त्या गरीब आईवडिलांनी तुला जन्माला घातलंय ना, हीच चूक केली त्यांनी. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, बाद झालं, माझ्या आईवडिलांबद्दल मी एक शब्दही ऐकून घेऊ शकत नाही. या मीराने आता निरूपाला खडसावलेलं असतं. तर आता इकडे रात्री झोपल्यानंतर सत्या जोरात ओरडतो. आता मात्र धूमकेतू पटकन सत्याला उठवते आणि मला लागते, काय झालं, अहो स्वप्न बघितलं का? तेव्हा सत्या म्हणू लागते, धूमकेतू अगं खरंच हायवेला माझ्या हातनं त्या पितांबर जाधवचा ॲक्सिडेंट झाला असं स्वप्न पडलं मला. आता मात्र सत्या या सगळ्यात खूपच घाबरून गेलेला असतो. पण मात्र या सगळ्यातनं मीरा आता सत्यजितला कसं बाहेर काढणार आणि रिया आणि रॉकीचं लग्न कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.